नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला हनुमान जयंतीविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हनुमान जयंती. हनुमान म्हणजे बळ, पराक्रम आणि भक्ती यांचा आदर्श. हनुमानाला रुद्राचा अवतार मानले जाते. हनुमान जयंती म्हणजे हिंदू देवता हनुमान यांचा जन्मदिवस. चैत्र महिन्यातील पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी हनुमान जयंती साजरी केली जाते. या दिवशी हनुमानाच्या देवळात सूर्योदयाच्या आधीपासून पूजा कीर्तनाला प्रारंभ करतात. या दिवशी मारुतीला शेंदूर, तेल तसेच रुईची फुले आणि पाने अर्पण करतात. हनुमानाचा जन्म नाशिक जिल्ह्यातील अंजनेरी पर्वतावर झाला असे मानले जाते. बानरगणांचा राजा केसरी आणि त्यांची पत्नी अंजना यांचा हनुमान हा पुत्र आहे. श्रीराम पाठोपाठ हनुमानाचेही नाव आपोआप घेतले जाते, कारण हनुमान हा श्रीरामाचा महान भक्त, दास आणि दूत होता. शक्ती, नम्रता आणि बुद्धिमत्ता या गुणांचा संगम हनुमानाच्या व्यक्तिमत्वात दिसतो. हनुमान श्री श्रीरामाचा आदर्श सेवक तर होताच, पण राम लक्ष्मण भेट, सीतेचा शोध, लंका दहन, रावणाचा पराभव, संजीवन वनस्पतीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणण्याचा पराक्रम अशा प्रसंगांनी रामायणात हनुमानाचा प्रभाव जाणवतो. मारुत किंवा वायूचा पुत्र म्हणून त्याला मारुती असेही म्हणतात. मारुतीवर लोकांची अमाप श्रद्धा आहे, कारण भक्तांना तो आपला रक्षणकर्ता वाटतो. महाराष्ट्रात संत रामदास स्वामी यांनी रचलेले भीमरूपी महारुद्रा हे मारुती स्तोत्र मारुतीच्या उपासनेचे मुख्य स्तोत्र मानले जाते. बजरंग बली की जय.
जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.